नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी. ग्रामीण भागात जैनांचं अस्तित्व टिकवण्यात कासार समाजाचं योगदान, दक्षिण भारत जैन सभेचे चेअरमन रावसाहेब पाटील यांचं प्रतिपादन. जैन कासार समाजाचं अधिवेशन यशस्वी. जैन कासार समाज हा मुख्यत्वे ग्रामीण भागातील प्रत्येक मुख्य शहरात आहे. आज दक्षिण भारत सभाही संपूर्ण महाराष्ट्रात पोहोचू शकली नाही, परंतु शेती, बांगडी, भांडी व्यवसायाबरोबरच नोकरीतही जैन कासार समाज पुढे आहे. जैन कासार समाजानं ग्रामीण भागात जैनत्वाचं खरं अस्तित्व टिकवलं आहे. जैन कासार संस्थाही दक्षिण भारत सभेशी जोडलेली आहे. तुमच्या सहकार्याने आता सकल जैन समाजाला बळकटी येणार आहे, असे गौरवोद्गार दक्षिण भारत जैन सभेचे चेअरमन रावसाहेब पाटील यांनी काढले. ते दिगंबर जैन कासार समाजाच्या सातव्या अधिवेशनात प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. अध्यक्षस्थानी जैन कासार संस्थेचे अध्यक्ष विजयअण्णा कासार होते. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोगाचे तज्ज्ञ संचालक DA Patil, Kolhapur रिजनचे चीफ इंजिनियर स्वप्नील काटकर, सन्मती सेवा दलाचे संस्थापक जीवनदादा पाटील उपस्थित होते. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष पोपटलाल डोरले, केंद्रीय उपाध्यक्ष प्रकाश मांगले, सचिव अजित मोहिरे, सागर घोंगडे, कार्याध्यक्ष महावीर दुरुगकर आदी व्यासपीठावर उपस्थित होते. दिगंबर जैन कासार समाजाचं सातवं अधिवेशन सांगली येथे वरदमंगल कार्यालयात मोठ्या उत्साहात झालं. प्रारंभी संस्थापक अध्यक्ष पोपटलाल डोरले यांनी संस्थेच्या वाटचालीबद्दल माहिती सांगितली. डोरले म्हणाले की जैन कासार समाजाला या संघटनेनं एका सूत्रात बांधलंय. एक संघटन शक्ती आज मोठ्या कष्टानं उभी राहिली आहे. धार्मिक अधिष्ठान व पारदर्शक व्यवहार याच्या बळावर संस्था प्रगतीपथावर आहे. आज महाराष्ट्रातील प्रत्येक गावात जैन समाज या संस्थेशी जोडला असून विविध प्रश्नांवर या DA Patil म्हणाले की जैन कासार समाजाचं कोकणामध्ये फार पूर्वीपासून काम सुरू आहे. डोरले व विजय अण्णा यांनी याला राज्यभर विस्तार करून सर्व समाजाला एकत्रित केलं. जैन कासार समाज या समाचार या मासिकामुळंच सर्वांपर्यंत तुम्हाला पोहोचता आलं. हे मासिक समाजाच्या उत्कर्षासाठी आवश्यक आहे. यामुळे जैन कासार संस्थेला आता अखिल भारतीय जैन उपजाती महासंघाचं सदस्यत्व मिळालं आहे. त्यामुळे आता विचारांचं आदानप्रदान, मार्गदर्शन मिळणार आहे. प्रत्येक उपजातीनं आपल्या समाजासाठी काम केलं पाहिजे. त्यातूनच सकल जैन समाजाला बळकटी येणार आहे. प्रारंभी पाहुण्यांचं स्वागत जिल्हाध्यक्ष सागर घोंगडे यांनी केलं. कार्याध्यक्ष महावीर दुरुगकर सोलापूर यांनी प्रास्ताविक केलं. संस्थेचे मार्गदर्शक जीवनदादा पाटील यांनीही नवीन पिढीला संस्कारक्षम बनवण्यासाठी संस्थेचे प्रयत्न आवश्यक असून यापुढे धर्मसंस्कार शिबिराचं आयोजन करण्याचं आवाहन केलं. संस्थेचे अध्यक्ष विजयअण्णा कासार म्हणाले की मासिकामुळे सर्वांपर्यंत पोहोचता आले. त्या माध्यमातून समाजबांधवांच्या असणाऱ्या अडचणींवर मात करण्यासाठी अशा अधिवेशनातून मार्ग सापडणार आहे. जैन कासार समाजातील एकही विद्यार्थी पैशाअभावी शिक्षणापासून दूर राहणार नाही यासाठी संस्था प्रयत्न करणार असल्याचं सांगितलं. यासाठी संस्था 1 कोटी रुपयांचा शिक्षण निधी उभा करीत असून अनेक समाजबांधव यासाठी हातभार लावित आहेत. तसेच आर्थिक अडचणींमुळे मासिक बंद पडू नये यासाठी संवर्धन निधी उभारण्याचं काम सुरू आहे असं सांगितलं.
विविध अधिवेशनात विविध ठराव संमत करण्यात आले. तसेच महिला कल्याण समितीच्या वतीनं विवाह जुळवताना या ज्वलंत विषयावर परिसंवाद घेतला. यात अध्यक्षा ड प्रभा चौगुले, ड नीता मंकणी सोलापूर, डॉक्टर केतकी धने रत्नागिरी, अरुणा मांगले मुंबई यांनी वेगवेगळ्या विषयांवर उपस्थित वरवधू समाजाला मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक सुभाष दगडे यांनी केलं, तर आभार सचिव अजित मोहिरे रत्नागिरी यांनी मानले. अधिवेशनास विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मुंबई, पुणे, कर्नाटकातील अनेक समाजबांधव उपस्थित होते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सॲप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.